एकदा स्वागत आणि आता पुढची बातमी पाहूयात. बीड तालुक्यातील वांगी गावात दलित वस्तीसाठी आलेला विकास निधी सरपंच आणि ग्रामसेवकांनी संगनमतानं लाटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दलित वस्तीमध्ये 5 लाख रुपयांचे पेवर ब्लॉक बसवल्याचे कागदोपत्री दाखवलं, बिलही उचलली, मात्र प्रत्यक्षात काम काहीच केलं नाही. एकच नाही तर गावात अशी अनेक कामं, विकास कामं कागदोपत्री उचलून 50 लाख रुपयांचा अपहार केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. गावाला स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा यासाठी बसवलेले फिल्टर देखील सरपंच आणि ग्रामसेवकांनी खासगी शिक्षण संस्थेला विकले, तर सार्वजनिक शौचालय खासगी शिक्षण संस्थेच्या मालकीच्या जागेत बांधले. एकाच रस्त्यावर अनेक वेळा निधी उचलला, मात्र रस्ताच केला नाही असे अनेक आरोप गावकऱ्यांनी केलेत. ग्रामसेवक यांना विचारलं असता मी पदभार आत्ताच घेतलाय असं उत्तर फोनवरून दिलंय. तर वांगी गावातील विकास निधी कागदोपत्री हडप करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होतीये.
बीडच्या वांगी गावामध्ये ग्रामसेवक आणि सरपंचांना दलित वस्तीचा जो निधी आहे तो इतर ठिकाणी वापरल्याचं दाखवलं, मात्र त्या वस्तीवरती मात्र हा निधी वापरला गेला नाही. माझ्यासमोर हे कागद आहे आणि या कागदावरती हे वांगी गाव या ठिकाणी जवळपास 5 लाख रुपयाचे पेवर ब्लॉक बसवणे, झोपडपट्टी वांगी असं देखील नाव लिहिलं गेलं आणि हाच तो भाग आहे ज्या भागामध्ये हे सगळं बसवणं गरजेचं होतं. इथं काही कुटुंब आहे, जवळपास 10 ते 15 इथं दलित कुटुंब आहेत आणि त्यांच्या विकासासाठी हा सगळा निधी वापरला जाणार होता. मात्र तशा पद्धतीने कुठलंही काम केलं नाही. हा जो रस्ता आहे हा गेल्या 3 ते 3.5 वर्षापूर्वी अगोदर बनवला गेलेला रस्ता आहे, सिमेंट रस्ता आहे. मात्र याच ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले आणि त्याचा निधी देखील उचलला गेला आहे, तब्बल 5 लाख रुपये इथं.
बातमी.